नमस्कार, मी Dr. Reena आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय आहे जिव्हाळा. घरी आम्ही सासू सासरे, मी, माझे पती आणि आमचं पाच महिन्यांचं बाळ एवढं लोकं असतो. भावासारखा दीर आणि बहिणीसारखी जाऊ नेहा नोकरीनिमित्त पुण्यात राहतात. त्यामुळे रोज थोडा वेळ तरी त्यां व्हिडिओ कॉलवर त्यांच्याशी आणि त्यांच्या मुलाशी बोलणं होत असतं. पण दोन दिवस झाले तरी नेहा काही केल्या फोनसमोर येत नव्हती. ती लांबूनच बोलायची. मी तिला विचारलं, बरी आहेस ना? तर बरी आहे वहिनी असं उत्तर तिच्याकडून आलं. पण नेहमीच्या आवाजात आणि या आवाजात जरा फरक जाणवला. हा आवाज जरा रडवेला होता. कारण काही कळत नव्हतं. आणि काल रात्री अचानक दिराचा फोन आला, नेहाला बरं नाही, हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे, तुम्ही जमेल तसं निघा. आणि त्याने फोन ठेवला. काय झालं असेल या विचारातच रात्र गेली. आम्ही सगळे सकाळी नऊला गाडीने पुण्यासाठी निघालो. पोचायला रात्रीचे दहा वाजले. सकाळी मी आणि माझे पती बाळाला घरी सासू सासऱ्यांजवळ ठेवून जाऊला भेटायला हॉस्पिटलला गेलो. तिला असं पलंगावर पडलेलं बघून आम्हाला धक्काच बसला आणि आम्हाला बघितल्या बघितल्यास तिलाही रडायला आलं. मी लगेच तिला जवळ घेतलं. बघ ना वहिनी, काय झालं हे. पाण्याने डबडबलेले डोळे वर करून तिला नेहा मला म्हणाली. तिला पलंगावरून उठता येत नव्हतं. पायात संवेदना नव्हत्या तिच्या. दोन दिवसांनी निदान झालं. तिला ऑटोइम्युन डिसीज झाला होता. डॉक्टरांनी लगेच उपचार सुरू केले. काही दिवसांनी तिला सुट्टी झाली. मी घरी आली आणि एका ठिकाणी गादीवर बसून पाणावलेले डोळे पुसून हतबल होत म्हणाली, का गं वहिनी, मलाच हा आजार झाला? मी सगळ्यांशी चांगलं वागते, कधी कुणाशी कुणाला दुखवत नाही, तरीही देवाने मला हा आजार का द्यावा? आणि परत स्वतःला सावरत म्हणाली, तुम्ही सगळे आलात म्हणून मला धीर आला आणि मी आता लवकर बरी होणार याची मला खात्री आहे. पंधरा वीस दिवस बाळासोबत खेळत, व्यायाम करत तिचे दिवस चालले होते आणि काही दिवसांनी ती परत व्यवस्थित चालायला लागलीसुद्धा. सगळं पूर्ववत झाल्यावर काही दिवसांनी आम्ही सगळे परतीच्या प्रवासात निघालो. यावेळी मात्र आमचे डोळे पण पाणावले, कारण जिव्हाळा.